घेतल्या पाहिजे. आज जर मला एक सांगावं वाटतं की आता तुम्ही बोलले की 12 बलुतेदारची आपल्याला योजना या ठिकाणी आणायची आहे. अतिशय सुंदर योजना आहे. मी सर्वप्रथम सरांच्या संकल्पनेशी जोरदार टाळ्या वाजवण्यासाठी सगळ्यांना विनंती करतो. तर हा जो कौशल्य विकासाचा जो भाग आहे तो जर खऱ्या अर्थाने या मुलांना आतापासूनच जर समजायला लागला तर खऱ्या अर्थाने ते त्यांच्या पायावरती इंडिपेंडंट उभे राहू शकतात आणि एक एंटरप्रेन्योरशिप त्यांच्यामध्ये शाळेच्या माध्यमातून तयार होऊ शकते. मला आठवतं, मी स्काउट गाईड मध्ये होतो. या पुरुषोत्तम इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही पाचवीपासून खरी कमाई म्हणून एक हर्षल पण असायचं माझ्याबरोबर, खरी कमाई म्हणून आम्ही त्यामध्ये भाग घ्यायचो. इथे जे काही स्पोर्ट्स चालतात ना आपले, ते गॅदरिंग चालतात, तर आम्ही छोट्या छोट्या वस्तू विकायला आणायचो, खाऊच्या, कधी तांदळा आणायचो, कधी पोहे आणायचो. आणि या मुलं ते मुलं आमचे मित्र आमच्याकडनं ते विकत घ्यायचे आणि बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला या शाळेच्या परिसरामध्ये विकण्यासाठी कुठल्या प्रकारचा वाव केलेला नव्हता. म्हणून कंपल्सरी म्हणून काय की माहिती नाही करून ते मुलं जेव्हा ते स्पोर्ट्स संपायला तेव्हा ते असे रांगा लावून आमच्याकडनं ते वस्तू सगळे विकत घ्यायचे आणि आम्हाला दोन पैसे मिळायला लागायचे. त्या दृष्टिकोनातून मला त्या दृष्टिकोनात समजलं की आपण दोन पैसे कमवू शकतो आणि सातवीला असतानाच मी ते पैसे कमवले. त्या बाबतीत एक किस्सा सांगतो. शाळेमध्ये होतो आणि लहानपणी क्रिकेट खेळायची सवय होती. क्रिकेट हे 24 तास खेळलं जायचं असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. तर शाळा सुटली की क्रिकेट, रात्री संध्याकाळी पण क्रिकेट आणि दिवस शाळेत पण क्रिकेट हेच खेळायचो आम्ही. तर एकदा काय झालं, आम्ही एका गल्लीमध्ये क्रिकेट खेळत असताना माझ्याकडनं त्याची काच फुटली, एका घराच्या खिडकीची काच फुटली. आणि नेमकी स्काउट गाईड मध्ये मी होतो आणि सकाळी माझा खरी कमाईचा स्टॉल होता, त्याच्यामध्ये मला खूप पैसे आलेले होते. गंमत अशी होती, माझ्यावरील प्रेसला होते आणि प्रेसमध्ये 10-20 पैशाचा वडापाव मिळायचा आणि तो मी तिकडे 2 रुपये 2.5 रुपयाला विकायचो. म्हणजे तिकडून घ्यायचो आणि इकडे विकायचो. ते वडिलांनी वडील कसे मॅनेज करणे मला माहित नाही, पण 100-200 वडापाव मला आणून घ्यायचे ते आणि मी तिथे विकायचो. त्याच्यामुळे मला जास्त त्याच्यामध्ये प्रॉफिट व्हायचा. तर असंच काय करत असताना मला 200-300 रुपये त्या दिवशी मिळाले आणि ती काच फुटली होती. आता त्या काकू मला मारतील म्हणून मी त्यांना तिथल्या तिथेच बोललो की हे तुमचे पैसे तुम्ही काय माझ्या घरी सांगू नका, मला मारू पण नका. म्हणजे ही खरी कमाई मला तिथे आली कामात आणि त्यामुळे मी आज उद्योजक होऊ शकलो. आज मी माझी स्वतःची कंपनी, जरी 8-9 कंपनी नोकरी केल्या तरी माझं ध्येय एकच होतं की इथून अध्ययन घ्यायचं आणि पुढे आपली स्वतःची कंपनी उभी करायची, ज्याच्यामुळे आपण 200-500 कुटुंबांना हातभार लावू शकू. तर हे जे कौशल्य विकास तुम्ही सुरू करताय तर याच्यामध्ये काही जरी मदत लागली, मी तुमच्या बरोबर तुमच्या मार्गदर्शनाखाली तुमच्यावर यायला तयार आहे. या मुलांना 12 बलुतेदार संस्थेची सगळ्या गोष्टी जर आपण इथे उपलब्ध करून दिल्या, तुम्हाला जी जी काही मदत लागेल आणि त्याच्यासाठी जे जे काही कौशल्य येणारे लोक असतील ते उभं करण्याची मी जबाबदारी घेतो. आज तुम्ही सर्व पालक या ठिकाणी उपस्थित झालेला आहात.
तुम्ही आज या आपल्या चिमुकल्यांप्रती तुम्हाला ज्या भावना आहेत, त्या भावना समाधान व्यक्त करण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित झाला एवढ्या सकाळी. म्हणजे मी खरं तर लवकर उठतो, पण गेल्या 2-3 दिवसापासून इतकी थंडी आहे की लवकर उठायची इच्छाच होत नाही. परंतु तुम्ही आपल्या आपल्या मुलांसाठी, आपल्या नातांसाठी तुम्ही एवढ्या सकाळी आल्या, त्याबद्दल तुमच्या सर्व पालकांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज ज्यांना ज्यांना बक्षीस मिळणार आहे त्यांचं अभिनंदन, परंतु ज्यांना बक्षीस मिळणार नाही परंतु त्यांचं देखील मी पुन्हा अभिनंदन करतो, कारण त्यांनी भाग घेतला. आणि एक लक्षात ठेवा, ज्याला बक्षीस मिळाले त्यांनी एकच लक्षात ठेवायचं, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी जिंकलेलो नाहीये. पुन्हा त्याच उमेदीने तुम्ही बक्षीस घेण्यासाठी पुन्हा एकदा त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. स्पर्धा तुम्हाला जगायला शिकवते, स्पर्धा तुम्हाला पळायला शिकवते आणि स्पर्धा तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी एक ऊर्जा देते. त्यामुळे सर्व मुलांना पुन्हा एकदा शुभेच्छा. या पारितोषिक समारंभाप्रसंगी अध्यक्ष म्हणून सर आहेत, आमच्या प्रमुख पाहुणे आहेत गुरुकुले आणि सगळेच अध्यक्ष आणि मुख्याध्यापिका आहेत. त्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी पुन्हा एकदा लहानपणाची एक आठवण करून दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.